परभणी शहरातील वसमत रोड येथे असलेल्या प्रसिद्ध जागृती मंगल कार्यालयासमोर जागृती हनुमान मंदिर समितीच्या माध्यमातून शिवजन्म सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रेमी यांच्या वतीने अन्नदानाचेही मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. वसमत रोडवर स्टॉल लावून येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्यांना देखील विशेष करून अन्नदान यावेळी करण्यात आले. यावेळी बालाजी सामाले, सुरेश कांबळे, भारत पावडे, रामा दुधाटे, मधुकर निर्वळ, पप्पू राठोड, सतीश शिराळे, अभय मुटकुळे, सदाशिव केंद्रे यांनीही या शिवजन्म सोहळा आयोजित करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे.
हनुमान मित्र मंडळातर्फे सकाळी आज महाराजाला पुष्पहार घालून त्याचे स्वागत केलं आणि महाराजाची आरती करून सर्व कॉलनीतल्या लोकांनी सहकार्य केलं आणि खिचडी वाटपाचा कार्यक्रम चालू केला आम्ही. नाही नाही, रॅली नाही, रॅली त्याच्या सहभागी होणार आहेत आम्ही. निमित्त सर्वांना शिवजयंतीचा हार्दिक शुभेच्छा.
परभणी शहरातील वसमत रोड परिसरात असणाऱ्या काळी कमान येथे पंजाब कृषी उद्योग मुख्य संपर्क कार्यालयात शिवजन्मोत्सव भव्य प्रमाणात आयोजित करण्यात आला होता. खुराना परिवाराच्या वतीने यावेळी सर्व शिवप्रेमींना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छाही देण्यात आल्या. त्याच अनुषंगाने अन्नदानाचाही कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी काकाजी खुराना, बाळासाहेब वरपुडकर, रुपेश शिंदे, युवराज खुराना, भैया खुराना यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आलेल्या प्रत्येक शिवप्रेमींना अन्नदान वाटप करण्यात आले.